ज्यांनी गाडी लावली त्यांनी थोडंसं मागं घ्या, तिथं नंबर टाकाय गाड्या येतात.
गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला आणि अकरावा बैलगाडी मालक कोण होत आहे? सेमीसाठी पात्र लढत चालली. एक गाडी बाहेर गेली. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडं बकासूर आहे आणि पलीकडं वाघेरीकर होते.
करा आणि सुट्टी मेकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या गुलालाचा मान कुणाच्या नसीबे? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात बघा. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अड्याळ घरचा साज आहे आणि पड्याळ बक्या आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली.
सुंदर गाडी आणली होती छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी. छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना या ठिकाणी शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांच्याकडनं पाचशे रुपये, संतो ड्रायव्हर मोरगावकरांना पाचशे रुपये आणि समाजकर्त्यांना पाचशे. मनपूर्वक धन्यवाद.
खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असा सेमी पाच बघा मिळाला या ठिकाणी. निकाल आहे कॅमेराकडं.
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं औंधच्या पायथ्याला असलेलं वडी नावाचं एक छोटंसं गाव, पैलवान पप्पू सूर्यवंशी पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.
semi final पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. semi final पाच आणि
पाचवा तीस, सहावा वीस हजार, सातवा पंधरा हजार आणि आठवा दहा हजार.
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
सुटला.
कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चालू झाली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारले. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.